अबू आसिम आझमी या माणसावर कधीकाळी देशद्रोहाचा खटला चालवण्याची वेळ आली होती बरं का. तो माणूस एका विशिष्ट धर्माच्या एक गठ्ठा मतांच्या जोरावर सातत्याने एका ठराविक मतदारसंघामधून निवडून येतो आणि आपले जे गोरखधंदे आहेत ते या आमदारकीच्या बुरख्याआड खपवून नेतो. आता अबू आझमीचे असे कोणते गोरखधंदे आहेत त्याबद्दल पुन्हा कधीतरी मी सविस्तर बोलेन, पण हा माणूस प्रचंड धर्मांध आणि वरवर सेक्युलरिझमचा पायघोळ बुरखा पांघरून समाजात वावरणार आहे. त्याच्या कट्टरतेला 2009 साली जबरदस्त थोबाडलं होतं ते मनसेच्या नवनिर्वाचित आमदार वस्ताद रमेश वांजळेंनी. गोल्डन मॅन पुण्याचे आमदार रमेश वांजळे यांच्यासह मनसेच्या 13 आमदारांनी अबू आझमीला भर विधानसभेत चामटवलं होतं. कारण होतं मराठीतून शपथ न घेणं आणि मी वंदे मातरम किंवा भारत माता की जय वगैरे बोलणार नाही असं उद्दाम वक्तव्य करणं. इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा असा नारा देत मनसेच्या आमदारांनी अबूला घेरला होता त्यावेळेला. आणि सभागृहातल्या मीनाक्षी पाटील यांच्यासह काही महिला आमदार त्याच्या सुरक्षेसाठी धावून आल्या, नाहीतर रमेश वांजळेंसह मनसेचे जे काही आमदार होते म्हणजे तेव्हा आपले घाटकोपरचे आपले राम कदम वगैरे हे तुटून पडले होते. आणि रमेश वांजळे तर अबूसोबत आबादुबीचा खेळ खेळायला तयारच होते. अबूच्या पोतडीत एक किडा आहे, रहिमानी किडा. पोतडीत किडा आहे म्हटलं मी, तुम्हाला काहीतरी वेगळंच ऐकायला जाईल. हिंदूंच्या श्रद्धास्थानांना आपण जुमानत नाही, इस्लाममध्ये जे निषिद्ध आहे त्यापुढे देश किंवा देशप्रेम यकश्चित आहे, हा त्याचा ॲटिट्यूड नेहमीचाच झाला आहे. त्यात या सगळ्या लसणीच्या कांड्यांना औरंग्याबद्दल प्रचंड प्रेम तर असतंच. अबूनेही आपलं औरंगप्रेम जाहीर केलंय. सध्या छावा सिनेमाच्या प्रभावामुळे सगळीकडे औरंग्याच्या धर्मांध सत्ता पिपासेवर टीका सुरू झाली. जेनझीला आपला विकृत इतिहास कसा चुकीचा ट्विस्टेड लिहून ठेवला गेला हे उमजलंय. त्यामुळे सगळे मुल्ले मौलवी पार हबकून गेलेले आहेत, भंजाळून गेलेले आहेत. त्याच तिरमिरीत केलेलं एक ट्विट, अबूचं ट्विट नुकतंच माझ्या वाचनात आलंय. अबू त्यात लिहितो की मैं औरंगजेब रहमतुल्लाह अलैह के साथ हूँ. आता त्याच्यासोबत असायला हा कुठेतरी त्या संभाजीनगरच्या त्या कबरीत असायला होता ना. आणि पुढे लिहिलंय, इनका इतिहास देखोगे तो वो एक सेक्युलर बादशाह थे, सेक्युलर बादशाह जिन्होंने अफगाणिस्तान से लेकर बर्मा तक भारतवर्ष बनाया. याने बनवला औरंग्याने.
याने भारत घडवला, हे सगळे भारत भाग्यविधाता होते. पुढे जे जे त्याने लिहिलंय ते तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल मित्र. हा बाबा जे सांगतोय ना,
औरंगजेब रहमतुल्लाह अलैह ने बहुत सारी मंदिरें बनवाई हैं और आप बनारस में जाकर देखेंगे एक बच्ची, पंडित की बच्ची को जब उनका ही एक सिपाही सालार उसके साथ शादी करना चाहता था, उन्होंने उस सिपाही सालार को दो हाथियों के बीच पैर बांध करके वो मार दिया और उन पंडितों ने उनके लिए एक मस्जिद बना के दिया वहाँ पर. क्या बात करते हैं, ये गलत हिस्ट्री दिखाई जा रही है.
तो आप औरंगजेब को क्रूर शासक नहीं मानते हैं?
नहीं, मैं नहीं मानता, बिल्कुल नहीं, मैं बिल्कुल क्रूर शासन नहीं मानता.
औरंगजेब क्रूर शासक नहीं है।
फिर संभाजी के साथ क्या किया उसने? छत्रपति संभाजी के साथ क्या किया?
अरे सिर्फ लड़ाई सुनिए ना, ये जो है उस वक्त लड़ाई थी, राजकाज की लड़ाई थी, समझा आपने? कोई हिंदू मुस्लिम की लड़ाई नहीं थी उसमें जो हुआ हुआ।
नहीं नहीं, पर अबू भाई वहाँ पे तो औरंगजेब ने ये कहा था कि तुम मुस्लिम धर्म स्वीकार लो, तो ये धर्म की लड़ाई नहीं हुई तो कौन सी हुई?
नहीं, देखिए ऐसा है कि औरंगजेब की फौज में हिंदू थे और जो है छत्रपति शिवाजी के महाराज के सिपह सालार मुस्लिम थे. ये हिंदू मुस्लिम लड़ाई बिल्कुल नहीं थी.
अच्छा, आप ये बताइए कि औरंगजेब को किस प्रकार इतिहास में याद रखा जाना चाहिए? तो कौन से शासक के तौर पे याद रखा जाना चाहिए?
मैं एक ही बात कहूँगा, औरंगजेब के ज़माने में भारतवर्ष जो है सोने की चिड़िया था. हमारी सरहद जो है अफगानिस्तान बर्मा तक बढ़ी हुई थी, समझा आपने?
सामने सामने।
और इसी को देख के अंग्रेज़ यहाँ आया था. एक इंसाफ पसंद बादशाह था वो, इसको ज़बरदस्ती के हिंदू मुस्लिम करके नफरत वाला काम नहीं करना.
तो टोपी विक्या औरंगजेब सेक्युलर होता वगैरे, हे कुठल्या उदाहरणांवरून सिद्ध करणार आहे? हिंदूंची मंदिरं पाडली, आक्रमण केलं तेव्हा, का मंदिरांचा विध्वंस केला, मूर्त्या आमच्या सगळ्या तोडून मोडून टाकल्या. जिथं जिथं आमच्या वेद पाठशाळा होत्या, ज्या ज्या शहरात गेला तिथल्या वेद पाठशाळा त्या या भडभुंजांना आधी नष्ट करायला लावल्या. वेदपाठकांना जीवे मारलं, त्यांच्या बायका नासवल्या. काही बायका याच्या सरदारांनी आपल्या जनानखान्यात ठेवल्या. हिंदूंच्या पुढच्या पिढ्यांना यांची आडनावं लागतील याची व्यवस्था केली होती ती. तो औरंगजेब म्हणे सेक्युलर. आता अबू आझमी हा किती विद्वान माणूस आहे बघा, म्हणतो कसा औरंगजेब हा कुशल प्रशासक होता. त्याच्या कारकिर्दीत भारताचा GDP 24% होता. अबूचा बाबा की खापर पंजोबा गेला होता का हे 24% मोजायला? चायला फेकायची पण काही मर्यादा असते राव. GDP नावाचा एक प्रकार असतो, हे सुद्धा औरंग्याला अबूच्या बाबांनी, खापर पंजोबांनी सांगितलं असणार बहुतेक. या अबूसारखे हलकट बुद्धीचे लोक ज्यांचे विचार काय असतात तर आपल्या मुली सुनांसोबत, तरण्या बहिणींसोबत एकांतात बसू नका, शैतान तुमच्या बुद्धीचा ताबा घेतो आणि मग होत्याचं नव्हतं होतं. होत्याचं नव्हतं होतं म्हणजे ते आजकाल फेसबुकवर नाही का, मम्मी मम्मी हम छुट्टी में मामा के घर जाएंगे, असं एक लहान मुलगी आपल्या आईला म्हणते, तेव्हा आई उत्तरते, नाही बेटा तुम्हारे मामू ही तुम्हारे अब्बू है. आता हा तसा सुमार दर्जाचा विनोद आहे, पण त्यात तथ्य आहे हे पटवून देणारं विधान कोणाचं तर अबू आसिम आझमीचं. एका TV चॅनलवरच्या डिबेटमध्ये बोलताना अबू आझमीने हे कबूल केलं होतं की आमच्या पूर्वजांनी आम्हाला सांगून ठेवलंय, जर माझी मुलगी किंवा माझी बहीण घरी एकटी असेल तर माझी संस्कृती मला सांगते की त्यांच्यासोबत एकटे राहू नका, बसू नका तिकडे.
शैतान तुमच्या आत्म्याचा ताबा घेऊ शकतो. चुलत भाऊ आणि वडिलांनी केलेल्या बलात्काराच्या अनेक घटना आम्ही पाहत आहोत, ते याचंच फलित आहे, असा सुमार बुद्धीचा दावा हा करणारा अबू संभाजी राजांवर धर्मांतरासाठी झालेल्या अत्याचारांना खोटं पाडून त्या औरंग्याला कनवाळू आणि कुशल प्रशासक ठरू पाहतो तेव्हा हसायला येतं, कीव येते याच्या बुद्धीची. अशा नालायक प्रवृत्तींना ठेचायला रमेश वांजळेंसारखेच पैलवान लागतात. काल सभागृहात भोसरी विधानसभेचे आमदार महेशदादा लांडगे यांनी या अबूला शब्दांनीच पुरेपूर ठोकलाय.
महोदय, असल्या अवलादी आहे ना अध्यक्ष महोदय, असल्या अवलादी आहे ना आपल्या सभागृहात आणून ठेचल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय. औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्या या असल्या अवलादी रस्त्यावर नेऊन ठेचल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय. chatrapatishivajimaharaj आणि विशेषतः धर्मवीर छत्रपती sambhajimaharaj अध्यक्ष महोदय, धर्मासाठी या औरंगजेबाने भीक मागितली होती आमच्या राजाकडं, आमच्या धर्मात आहे म्हणून, पण माझा राजा धर्मासाठी मरण पत्करला पण धर्म बदलला नाही. असं या औरंगजेबाच्या अवलादींना आपल्याला ठेचून काढलं पाहिजे अध्यक्ष महोदय. याला सभागृहात घेतलं नाही पाहिजे अध्यक्ष महोदय. हा अध्यक्ष महोदय फक्त आणि फक्त त्याच्या समाजाचं मतदान मिळावं.
तर महेशदादांचा हा आवेश पाहता अबू जर यांच्या हाती सापडला असता तर त्याची खेटर पूजा नक्कीच झाली असती, असं किमान वरकरणी तरी वाटतंय मला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अबूला जाम चेपलाय काल. पण मित्रो, अशा देशविघातक आणि हिंदुद्वेष्टा प्रवृत्ती या निव्वळ धार्मिक ध्रुवीकरणांमुळे, यांच्या हिरव्या वोट बँकांमुळे या देशाच्या, या राज्याच्या कायदेमंडळात सभागृहात येऊन बसू शकतात. या वोट बँका सगळ्यात आधी ठेचायला हव्यात. त्यांचा वोट जिहाद रोखायचा असेल तर आधी लव जिहाद, त्याच्या पाठोपाठ लँड जिहाद रोखायला हवेत. शिवाजीनगर मानखुर्द हा या अबूचा विधानसभा मतदारसंघ. या शिवाजीनगर मानखुर्दमध्ये 1960 पूर्वीपासून राहणारा, महानगरपालिकेत चतुर्थ श्रेणी कामगार म्हणून काम करणारा मराठी माणूस विस्थापित कसा झाला हो? तिथले आमचे वंचित बांधव शहराबाहेर फेकले गेले कसे? तिथल्या 18 पगड जातींच्या हिंदूंना जाणीवपूर्वक घरं जागा विकून पळवून लावलं कुणी आणि कसं, याचाही शोध घ्यायला हवा. या दुखण्याची पाळमुळं जर खणून काढली ना तरच ही असली हिरवी बांडगुळं वाढण्यापासून रोखता येतील. त्यासाठी अबूला घरी बसवणं गरजेचं आहे. त्याच्यात आलेली बेफिकिरी, मुजोरी ही त्या वोट बँकेचा परिणाम आहे. ती वोट बँक फोडायला हवी पहिल्यांदा. तर कोविड काळात महाविकास आघाडीच्या राज्यात हाच अबू आझमी ईशनिंदेच्या कायद्याच्या आडून ब्लास्फेमी म्हणजे ते अल्लाह ताला की सर तन से जुदा ते होतं ना आयटम तो, म्हणजे अल्लाच्या निंदेविरोधात कठोर शिक्षा असणारं एक विधेयक उद्धवजींच्या गळी उतरवत होता. उद्धवजी आमचे साधे भोळे, त्यांना प्रशासनातलं काय कळतंय, त्यांनी होकारही दिला होता. पण या विधेयकांना कायदेशीर मान्यता मिळवण्यासाठी सदनात मांडणं आणि पारित करून घेणं गरजेचं असतं आणि त्यामुळे कोविड काळातल्या त्या ठप्प कामकाजामुळे हे ब्लास्फेमी बिल बारगळलं. असा हा चतुर आणि शातीर अबू आझमी जेवढा जमिनीवर दिसतो ना तेवढाच जमिनीखाली आहे. याचे अनेक दाखले आपल्यासमोर आहेत. त्यानं नेमका छावाच्या यशाचा मौका पाहून औरंग्याच्या कुशल प्रशासनाचा चौका आणि त्याच्या सेक्युलर असण्याचा राग आळवलाय. या असल्यांच्या धर्मवेडेपणाचा बुरखा टराटरा फाडून यांना सळो की पळो करून सोडणं गरजेचं आहे मित्र. तेव्हा मागच्या 2 दिवसात जो गदारोळ अबूच्या विरोधात चाललाय ना, तो त्याला सभागृहाबाहेरच ठेवणारा ठरो. मित्रो, एकंदरच या प्रकरणी तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तूर्तास मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.